Gondia जिल्ह्यातील भाजपचे नेते रमेश कुथे यांनी नुकताच भाजपला रामराम ठोकत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेत प्रवेश करत घर वापसी केली आहे. यावेळी गोंदिया जिल्ह्यात शिवसेना पक्ष वाढवण्याच्या दृष्टीने कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी, बूथ कमिटी आणि विविध समित्या स्थापन करण्यावर भर दिला असून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने पक्षाने आदेश दिल्यास आपण देखील विधानसभा निवडणूक लढवण्याची तयारी करणार असल्याचे सांगितले आहे. येणाऱ्या काही दिवसांतच उद्धव बाळासाहेब ठाकरे हे गोंदिया जिल्ह्याचा दौरा करतील आणि त्यावेळी मोठा पक्षप्रवेश होणार आहे. त्यामुळे गोंदिया विधानसभेत महाविकास आघाडीत जागेसाठी मोठी स्पर्धा होणार असल्याचे दिसून येत आहे.
पुढील का आपला पक्ष कसा वाढतो याच्यावर लक्ष देणार आहोत. आपली संघटना मजबूत कशी होणार, सगळ्या लोकांशी प्रेमाने वागायचं, त्यांना पक्षात घेऊन यायचे जे इच्छुक असतील त्यांना. आणखी त्यात काय, आमची मागणी तर राहणारच आहे पक्षाला की गोंदियातून शिवसेनेचे शिवसेनेला ती मिळाली पाहिजे आघाडीकडून. त्यानंतर पक्ष जे ठरविल ते फायनल.
आपली तयारी आहे का? इच्छुक आहात काय विधान?
निश्चय इच्छु इच्छुक आहो, पण तरी पक्षावर अवलंबून आहो ना. सरकार आहे, आघाडी म्हणजे सर्व मित्रपक्ष सोबत असले तर बरं राहील. निश्चित उद्धवजी येणारच, त्याला वेळ आहे पण येतील हे निश्चित आहे.
समोर.
नाही ते आता काही सांगू शकत नाही ना, निवडणूक डिक्लेअर झाली त्यानंतर येतील ते. आम्ही आता जे गेलो होतो दीडशे दोनशे कार्यकर्ते आमच्यासोबत होते, त्या सगळ्याचा प्रवेश झाला. आणखी उद्धवजी जेव्हा येतील त्यावेळी सुद्धा प्रवेश होईल, यात काही दुमत नाही.
प्रतिनिधी Radhakisan Chute, N T V news Marathi, Gondia.